shree swami samarth. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी टाकायची आणि त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या, तसेच आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या. आता चिमूटभर काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हे काळे तीळ आपल्याला उतरवायचे आणि हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आणि याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करत फिरवायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. shree swami samarth.